नमस्कार, मी ॲडव्होकेट विनय चंद्रकांत दाभाडे. आमच्या सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठान आणि जनसेवा डायग्नोस्टिक यांच्या वतीनं आयोजित पुण्यस्मरण व्याख्यानमाला आपल्या तळेगाव नगरीचे वैभव सरसेनापती खंडेराव दाभाडे साहेब यांच्या 295व्या पुण्यतिथीनिमित्त आज 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर आणि 29 सप्टेंबर या 3 दिवसामध्ये आपलं हे शस्त्रदालन आपल्या सर्वांसाठी खुलं राहणार आहे. आपला हा ऐतिहासिक ठेवा जवळून पहा, या ऐतिहासिक सेवेचा लाभ घ्या आणि आपला इतिहास जगायला नाही, पाहायला या, अनुभवायला या आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन आदर्श समाज घडवायला या. या अवघे या. स्थळ आदर्श विद्या मंदिर हॉल, तळेगाव दाभाडे. धन्यवाद.